झणझणीत, चमचमीत आणि चविष्ट गरमागरम हे खरडा चिकन खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त दिसतंय बघा आणि रंग पण किती सुंदर आलाय बघा. माझे मिस्टर सारखे मला म्हणत होते काहीतरी झणझणीत रेसिपी बनव, झणझणीत खावंसं वाटतंय. तर चला तर मग त्यांच्यासाठी मस्त अशी झणझणीत रेसिपी बनवूया. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी चविष्ट पण तितकंच झणझणीत तिखट असं खरडा चिकन बनवून दाखवणार आहे आणि तेही कोल्हापूर स्टाईलने. हा, त्यामुळे एकदम झणझणीत अशी आजची रेसिपी आहे. खरडा चिकन म्हटल्यावर तुम्हाला वाटत असेल ना की तिखट होईल रेसिपी, मिरच्या वापरून बनवायचे, पण तसं अजिबात नाही. तितकंच ते तिखट लागतं आणि तितकंच ते आपल्याला खावंसं वाटतं. आवडीन माणूस ना खातो. भाकरी बरोबर हे चिकन ना एकदम मस्त लागतं चवीला, असं चविष्ट असे खरडा चिकन बनवायला साधी सोपी रेसिपी आहे. नेहमीच तीच तीच चिकन मटनची रेसिपी खाऊन पण तुम्हाला कंटाळा आला असेल ना, दर बुधवारी रविवारी आपण नेहमी ठरलेली रेसिपी बनवतो, रस्सेवाला म्हणा किंवा सुक्कं म्हणा, मग कधीतरी तुम्ही अशी ना ही वेगळी रेसिपी ट्राय करा खरडा चिकनची, मस्त लागतं चवीला, घरातल्या सगळ्यांना आवडणारच. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया खरडा चिकन. त्यासाठी इथे मी असं चिकन घेतलंय. आज मी तुम्हाला पाऊण किलोच्या प्रमाणात हे चिकन बनवून दाखवणार आहे. चिकन चांगलं मी स्वच्छ असं धुवून घेतलंय. त्यासाठी इथे मी लसूण घेतले, आलं, कोथिंबीर, जिरं, हिरवी मिरची आणि सुकं खोबरं घेतलंय कापून, चवीपुरता मीठ, हळद आणि लिंबू आणि बारीक चिरलेला कांदा, तेल आणि पाणी एवढंच साहित्य आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंय. म्हणजे आज मी तुम्हाला पाऊण किलोचं बनवून दाखवणार आहे, त्यासाठी ते सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चिकन हे मॅरिनेट करून घ्यायचंय. त्यासाठी टाकूया चवीपुरता मीठ, त्यानंतर हळद आणि लिंबू. लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळायचा असा मस्त ती मिरचीचे झणझणीतपणा, लिंबाचा चटपटीतपणा ना चिकनमध्ये एकदम भारी लागतो चवीला. मीठ, हळद, लिंबू सर्व चिकनला आपण व्यवस्थित लावून घ्यायचंय. असं केल्याने ना लिंबू, मीठ आणि हळद चिकनमध्ये छान असं मुरतं, म्हणून आपल्याला हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचंय. चिकनची चव आणखीन वाढते. आता आपल्याला अर्धा तास हे चिकन असं मॅरिनेट करत ठेवायचंय. झाकण ठेवते. जास्तीत जास्त एक तास ठेवला तरीही चालेल, पण अर्धा तास पुरेसा आहे. आता आपल्याला चिकनसाठी लागणारे जे वाटण आहे म्हणजेच खरडा, तो तयार करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे सुकं खोबरं आहे ना ते भाजून घ्यायचंय. वरतून आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचंय आणि गॅस कमी जास्त करून हे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय.
खोबरं बघा इथे मी असं भाजून घेतलंय, असं आपल्याला भाजून घ्यायचंय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच तव्यात आपल्याला पुन्हा थोडंसं तेल टाकायचंय. तेल तापलं की यात टाकूया जिरं आणि लसूण आणि हिरवी मिरची. आपल्याला या चिकनमध्ये ना लाल मसाला नाही टाकायचा आहे, मिरची पावडर अजिबात नाही टाकायचं आहे, आपल्याला हिरवं बनवायचंय. त्यामुळे फक्त आपल्याला चवीसाठी झणझणीत होण्यासाठी मिरचीचा वापर करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला हे चिकन किती तिखट हवं असेल ना त्या अंदाजाने हिरवी मिरची वापरायची. ही मिरची कशी तिखट होती ना म्हणून मी थोडी कमीच घेतली आहे. पोपटी कलरची मिरची असते बघा, त्याला तिखटपणा थोडासा कमी असतो आणि एकदम काळपट अशी मिरची असते ना ती खूप तिखट असते. तुम्हाला किती तिखट हे चिकन हवं असेल त्या अंदाजान तुम्ही मिरचीचा वापर करा. नाहीतर जास्त मिरच्या घेतलात, खरडा चिकन आहे म्हटल्यावर नाहीतर खूपच झणझणीत होईल, असं खावंसं वाटणार नाही. आपल्याला असं चिकन बनवायचंय की त्याला तिखटपणा देखील हवाय आणि ते तितकं असं खावंसं वाटेल, आवडीन खायला येईल, म्हणून त्या अंदाजाने तुम्ही मिरचीचा वापर करा. आता आपल्याला गॅस कमी जास्त करून लसूण, मिरची, जिरं असं जरा भाजून घ्यायचंय. मिरचीवरती लसूणवरती असं जरा चट्टे पडायला पाहिजे, डाग पडायला पाहिजे, असं आपण भाजून घेऊया. इथे मी लसूण मिरची मस्त अशी भाजून घेतली आहे बघा, अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही देखील एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचंय. आपल्याला कोथिंबीर ना या चिकनमध्ये थोडी जास्त वापरायची, कारण खरडा चिकन आहे त्याला कसा हिरवा रंग हवा म्हणून कोथिंबीरचा थोडा जास्त वापर करायचा. आणि जास्त वापरलात ना की चव पण खूप छान लागते, सुगंध पण मस्त येतो आणि चव पण अगदी खमंग मस्त लागते, त्यामुळे थोडी जास्त वापरा. कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं, मिरची आणि हे सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यात घेऊन आपल्याला एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचंय. मिक्सरला जर फिरत नसेलच नाही सर्व साहित्य, थोडंसं तुम्ही पाणी टाका, पण एकदम बारीक वाटून घ्या. हे बघा एकदम बारीक असं मी हे वाटण तयार करून घेतलंय. आणि एक तुम्हाला सांगते, तुम्हाला चिकन किती तिखट हवंय, तुम्हाला समजा मिरचीचा अंदाज समजत नसेल ना किती मिरच्या घ्याव्या, किती तिखट करायचं, तर हे वाटण ना थोडंसं चाखून बघायचं. मिरची जर कमी वाटली तर आता वाटतानाच टाकायची आणि बारीक करायची. चला तर मग आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. आता आपण फोडणी देऊया. तुम्ही समजा गावठी कोंबडी किंवा मटण घेतलात ना, तुम्हाला ते अगोदर शिजवून घ्यायला लागेल. तेलात थोडासा कांदा टाकायचा, मग चिकन किंवा मटण टाकायचं, पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचं आणि मग आपल्याला तेलात पुन्हा खरडा टाकून फोडणी द्यायची आहे. आज मी कसं ब्रॉयलर चिकन घेतलंय ना, त्यामुळे मी डायरेक्ट टाकते. ब्रॉयलर चिकन शिजायला कसा वेळ लागत नाही, तेलात मी अशी डायरेक्ट फोडणी देणार आहे, पटकन हे चिकन शिजून तयार होतं. कढई तापले, त्यात टाकूया तेल. तेल तापलंय, त्यात टाकूया कांदा.
कांदा आपल्याला या तेलात चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. ह्या चिकन मटनच्या पदार्थांना किंवा कुठच्याही चमचमीत पदार्थांना ना तेल थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे दिसायला पण तो पदार्थ छान दिसतो आणि चवीत पण वाढ होते. तुम्हाला तेल कमी टाकायचं असेल तर कमी टाकलात तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. कांदा इथे मी चांगला असा नरम करून घेतला आहे बघा, असा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात तयार केलेलं वाटण टाकायचंय. वाटण इथे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. वाटण इथे मी मिक्स करून घेतलंय कांद्यात. आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचंय, म्हणजे कसं तळाला वाटण चिकटणार नाही. आणि आता आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत मस्त असं फ्राय करून घ्यायचंय. रंग बघा किती सुंदर आलाय वाटणाला. मस्त असं तेल सुटलंय बघा वाटणाला. एकदा असं परतवून घ्यायचं. आणि आता आपल्याला ह्याच्यात चिकन टाकायचंय. चिकन मॅरिनेट होणं अर्धा तास झालेला आहे. सर्व वाटणामध्ये चिकन आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचंय. चिकन मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि चिकन चांगलं शिजवून घ्यायचंय. आपल्याला ह्याच्यात पाणी वगैरे टाकायची गरज नाही, कारण चिकन कसं आळतं आणि चिकनला कसं पाणी सुटतं ना, त्यामुळे आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे, झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय. फक्त मध्ये मध्ये ना जरा आपल्याला परतवत राहायचंय, म्हणजे अंगच्याच असं पाण्यात ते चिकन ना शिजलं पाहिजे, एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. अगदी चविष्ट असं हे खरडा चिकन तयार होतं, मस्त चव लागते चिकनची. गॅस कमी करून आपल्याला हळूहळू असं शिजू द्यायचंय. जेवढं चांगलं शिजेल ना तेवढी त्याची चव आणखीन वाढेल. असं आपल्याला चांगलं असं सॉफ्ट शिजवून घ्यायचंय. असं हाताने मस्त असं तुटायला पाहिजे. असं आपण गॅस कमीच करून शिजवायचंय, मग त्याची चव ना एकदम भारी लागते चवीला आणि चमचमीत असं हे चविष्ट खरडा चिकन तयार होतं आणि झणझणीत. हा चिकनला बघा किती पाणी सुटलंय. आपल्याला अजिबात पाणी टाकायची गरज नाही. असं बघा भरपूर पाणी सुटलंय चिकनला. पुन्हा एकदा आपल्याला असं मिक्स करायचंय आणि गॅस कमी करून आपल्याला शिजवून घ्यायचंय. पुन्हा झाकण ठेवते, चिकन मस्त शिजवून घेते. झणझणीत चमचमीत आणि चविष्ट गरमागरम हे खरडा चिकन खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त दिसतंय बघा आणि रंग पण किती सुंदर आलाय बघा, अगदी हिरवागार रंग आलाय. मस्त चिकन शिजलंय बघा.
जास्त सुकं पण ना भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर असं खाता येत नाही हा, त्यामुळे एवढं ओलसरच हवं. तुम्हाला आणखीन थोडी ग्रेव्ही हवं असेल, थोडं पातळ हवं असेल तर थोडं कोमट तुम्ही पाणी टाका आणि जरा एक कड काढून घ्या. पण हे अगदी बरोबर झालेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पण असंच्या असं हे खरडा चिकन तुम्ही बनवून बघा, मस्त लागतं चवीला. आणि याचबरोबर चिकनच्या भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की सगळे व्हिडिओ बघा आणि या रेसिपीची व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.